मी इतकं इझिली घेत नाही. काय खलनायक आहे ना, मग आवडेलच लोकांना.
आता हे काय जमेल
हा कटकारस्थान करते म्हटल्यावर लोकांना आवडतंच, तर तसं नाही आहे ते. त्यावेळेला ग्लास पेंटिंग करायचे, लोकरीचं तोरण विकायचे पॉकेट मनीसाठी.
पॉकेट मनीसाठी.
तू परत विलनच करतेस, ठीक आहे, चांगलं करतेस.
अरे बापरे. <laughs>
हा का, हे काय कॉन्ट्रास्ट?
आज आपण आलोय स्टार प्रवाहावरच्या Tuzya Sobatine या मालिकेच्या सेटवर आणि या मालिकेमध्ये माझी मैत्रीण Maadhavi Nemkar सुद्धा आहे. आणि मी असं ऐकलंय की तिचा कमालीचा लुक आहे आणि तिच्याकडे सोन्या नावाचं एक नवीन कॅरेक्टर आहे, असं बरंच काय काय ऐकलंय. आणि आत्ता ही बघा, कोणी विश्वास ठेवेल ही संक्रांतीचं डेकोरेशन करतेय इकडे.
हो हाय, नाही पण मी खरंच करते ग.
हो
मी लाडू पण करते संक्रांतीचे घरी.
खरं?
मी पतंग पण उडवते. मी हे सगळं करते संक्रांतीला.
ओके.
आणि ते पूर्वी नव्हते करत, पण आता पतंग उडवणं वगैरे मुलामुळे जास्त झालेलं आहे, त्याला ते आवडतं. सो मी हे सगळं करते.
येस, स्वागत एक तर राजश्री मराठीमध्ये माधवी. आणि काय कमाल दिसतेस यार, हा काय कमालीचा फिटनेस आहे. म्हणजे संतूर मम्मा हेही मला तुला नाव द्यावं असं वाटत नाहीये. आता काहीतरी वेगळं शोधून काढावं लागेल तुझ्यासाठी.
Thank you so much. प्रामाणिकपणा आपल्या काय म्हणतात त्याला फील्डशी, आपण ज्या फील्डमध्ये आहोत ते करत असताना स्वतःची तब्येत व्यवस्थित सांभाळणं, फिटनेस सांभाळणं, हा एक प्रामाणिक प्रयत्न मी गेली काही वर्ष करत आलेले आहे आणि तो पुढे पण तसाच चालू राहणार आहे.
हो, मालिकेबद्दल मी गप्पा मारणार आहे. आपण मकर संक्रांत निमित्त पतंग सुद्धा बनवूया, पण त्याआधी मला सांग सोन्या कोण आहे?
आधीच फेमस झाला यार तो टेलिकास्टच्या आधीच.
आता अजून फेमस होणार आहे.
सोन्या म्हणजे ॲक्च्युली हे नाव मी नाही दिलेलं आहे. हे नाव आमचा जो हिरो आहे त्याचा मित्र दाखवलेला आहे. म्हणजे आम्ही असं ठरवलंय की माझा एक भाऊ मल्हार, माझ्यापेक्षा जरा लहान, तर माझा दुसरा भाऊ आहे तो ज्याने सोन्या नाव ठेवले, आणि तिसरा भाऊ हा माझा सोन्या.
सोन्या साप घातलाय माधवी डायरेक्टली यावेळी. काय हे?
हे बघ आता ना ॲक्च्युली लुक टेस्टच्या वेळेला आमच्या मॅमने असं काही ना काहीतरी वेगवेगळं असं ट्राय करण्यासाठी आणलं होतं आणि समहाव मला हे इतकं आवडलं, मी गुंतले त्याच्यामध्ये आणि माझं असं लोक किती छान दिसतोय हा, काहीतरी वेगळं आहे. आणि ॲक्च्युली त्याला काहीही नाव वगैरे आधी ठेवलेलं नव्हतं. सेटवरती आत्तापासूनच एवढे हसतोय ना आम्ही, म्हणजे पॉझिटिव्ह वेने की हे खूप चांगलं वाटतंय, छान दिसतंय आणि ते कॅरी पण तसं करावं लागेल. जे कुठेही ते असं आपण म्हणतो ना एक स्टाईल काही ना काहीतरी आपण काही ॲड करत असतो कॅरेक्टरमध्ये, आपण लुकमध्ये काही ना काहीतरी करत असतो. सो तसं मी तो प्रयत्न केला आहे आणि तो मला खूप आवडला आहे.
पण हे तुझ्या कॅरेक्टरचा पार्ट असणार आहे हा?
नाही, कॅरेक्टरचा पार्ट नसेल, माझ्या लुकमधला पार्ट, लुकचा पार्ट असणार.
लुकचा पार्ट असेल. एक्झॅक्टली. ओके, प्रत्येक ह्याच्यामध्ये हा सोन्या असणार आहे बरोबर.
म्हणजे काय सवाल, त्याच्याशिवाय सीन कम्प्लीटच नाही होणार.
आई ग. आणि ना म्हणजे हिची ती खासियत आहे, ती ज्या कुठल्या भूमिकेत जाते ना त्यात तिचं स्वतःचं काहीतरी असतं. आधीच्या ह्याच्यामध्ये आपण बघितलं तिचं शालिनी आणि आता हा सोन्या.
मी ना हे ठरवत नाही.
आता ह्याला तू कसा आवाज देणार आहे?
नाही, तो माझ्या जवळच असतो ना, त्याच्यामुळे फक्त हॅलो असं जरी केलं तरी तो मॅडम बोलतो, काय झालं, काय हवंय, ओके ब्रेक होणार आहे आता वगैरे. अशा काहीही आमच्या गप्पा सेटवर चाललेल्या असतात. आणि मी बिलीव्ह मी असं काही ठरवलं नव्हतं. आणि मी जेव्हा ठरवत नाही ना त्यावर त्या गोष्टी ऑटोमॅटिकली घडतात. आता शालिनीचं बघ, पहिल्याच सीनला ते शालिनी सापडलं आणि ते झालं. बट सेकंड आता इथे पण बघ ना, असं मी काही ठरवलं नाही अगं, तरी होतच काहीतरी झालं ते.
आणि तो झाला.
आणि मला खूप आवडलंय, मला स्वतःला खूप आवडलंय ते, म्हणजे मी एन्जॉय करते.
आणि तू सुरुवातीलाच म्हणालीस प्रामाणिकपणा तुमच्या फिटनेसमधला किंवा लाईफस्टाईलमधला, प्रत्येक कॅरेक्टरमध्ये ना तू फिट बसण्यासाठी माधवी खूप मेहनत घेतेस आणि लुक खूप म्हणजे एक असतं ना की आपण ॲक्टिंग नो डाऊट छान करतो, पण आपण दिसतो कसं, प्रेझेंट कसं करतो हे महत्त्वाचं आहे. आणि तू खूप अफरंट आहेस हे बोलण्यामध्ये. आत्ता मी जे बघते हाही एक सुंदर लुक आहे, कमालीचा लुक आहे, वेगळा आहे आधीपेक्षा, राईट? ह्याच्या मागे किती मेहनत, कोणाची मेहनत आणि माधवी टच किती?
मला असं वाटतं की सगळ्यांचीच मेहनत आहे, पूर्ण टीमची, चॅनलची किंवा आमच्या ज्या मॅम आहेत त्यांची, ज्यांनी लुक डिझाईन केला पूर्ण. तर आम्ही संगनमताने काय छान दिसते, काय नाही छान दिसत आहे, आपण किती म्हटलं ना तरीसुद्धा कसं असतं दर्शना, आपल्या फेसला सगळ्याच गोष्टी सूट होतात असं नसतं. ओके, तर सो आपलं एक प्लस आणि मायनस असे दोन्ही बाजू आपल्या चेहऱ्यामध्ये असतात. थोड्याफार प्रमाणात मायनस असेल ना, पण असतातच. सो त्यात ते लक्षात घेता काय जास्त छान दिसतंय. आणि सिरियल हे माध्यम असं आहे, क्लोजचं माध्यम आहे, छोटा पडदा आहे, त्याच्यामुळे महिलांना ती खलनायिका असली तरी ती कशी दिसतीये, ती काय घालतीये, ती कशी वावरतीये. ऑफकोर्स याच्यामध्ये कॅरेक्टरसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपण अभिनय कसा करतोय किंवा त्या कॅरेक्टरला न्याय किती देतोय हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पण आउटर लुक खूप आवडतो बायकांना स्पेशली बघायला, की काय आता काय काय घालणार आहे ही, काय दिसेल हिचं, किंवा तर तो एक प्रामाणिकपणा, जसं मी तुला म्हणते की माझ्या प्रेक्षकांना ते कॅरेक्टर, ते लुक हे आवडलंच पाहिजे, कारण की त्यांचा ते वेळ काढून टेलिव्हिजनवरती जो टाईम स्लॉट असेल आमचा, त्या टाईम स्लॉटला प्रेमाने बसतात बघायला. सो मला असं वाटतं की त्यांचा तो वेळ एंटरटेनमेंटच्या दृष्टिकोनातून सार्थकी लागला पाहिजे. सो आम्ही हे सगळ्यांनी मिळून हा लुक ॲक्च्युली डिझाईन केला आणि हे ॲक्च्युली मॅमनेच आणलं आहे. आणि आणल्यावरती मॅम म्हणाल्या की ट्राय करून बघ कसं दिसतंय. तर मी बघितलं बघितलं, माझं असं हे काहीतरी कमाल आहे, हे भारी आहे. आणि मी घातलं, मॅमना म्हटलं मी आता नाही काढणार हे, हे असंच राहणार. तर त्या इतक्या हसायला लागल्या आणि मी सेटवर फिरताना ना मी त्याच्यात रमले होते. तर हां, त्या सापामध्ये. तर मॅम पण म्हणत होत्या की तुला ते इतकं आवडलंय की ते छान वाटतंय ते, तर ते तू चांगलं कॅरी करतेयस आणि ते करणं गरजेचं आहे.
तर म्हटलं ते कोणाला ऑड वाटू न वाटू, मला खूप आवडले, म्हणून मग ते एक लुकचा एक भागच झाला तो.
येस. आणि ना मकर संक्रांतीच्या निमित्तानं हिने छान काळी साडी तर नेसली, पण नाकात बघा तिच्या नथ आहे ही. <laughs> वा वा.
बघ म्हणजे म्हणजे मला असं वाटतंय की खूप वर्षानंतर मी असे हलव्याचे दागिने घातलेले आहेत.
हलव्याचे दागिने मी तुला विचारणारच होती, पहिल्या मकर संक्रांतीनंतर आज घातलेत का हलव्याचे दागिने?
नाही, मध्ये एकदा घातले होते पण असे नाही. लग्नानंतर पहिली मकर संक्रांत असते त्यावेळेला पूर्ण सगळे असतात ना, तेव्हा मी मिरवलं होतं स्वतःला छान मग ते मुकुट बिकुट सगळं घातलं होतं ते.
हां. हो हो हो.
त्यातले एक दोन जरी पडले तरी सुद्धा चालत होतं, मी तसंच घालून फिरत होते की मी हलव्याचे दागिने घातलेत, हलव्याचे दागिने घातलेत. मुळातच नटण्याची आवडच एवढी आहे आपल्याला की माझी मैत्रीण सुद्धा म्हणते की तुला 2 वाजता जरी सांगितलं की कुठेतरी जायचंय, पटकन तयार होतं, तयार होशील ना?
आवड हो.
म्हटलं हो.
आणि छान तयार होईल, टापटीप एकदम, काय कुठेच कॉम्प्रोमाइज नाही.
छान. <laughs> तर ती म्हणते की ह्याला ना हे कौतुकास्पद आहे तुझं. म्हटलं असं नाही, आवडीचा भाग आहे तो, आपण स्वतःवर प्रेम करतो म्हणून. तर सांगण्याचं तात्पर्य की हलव्याचे दागिने मी तेव्हाही घातले होते आणि हे दिसायला खूप सुंदर दिसतात. पारंपरिक आपण म्हणतो बघ ना, तिळगुळाचं जे महत्त्व आहे, जे आपण तिळगुळाला तो त्या दिवशी तो मान असतो तिळगुळाचा, एकमेकांना देतो, छान गोड बोलतो, तर तेच एका दागिन्यांच्या स्वरूपात परिधान करणं, त्यात एक वेगळाच आनंद असतो.
ओके, सो मालिकेबद्दल गप्पा मारूया, पण त्याआधी एक छोटासा टास्क. मकर संक्रांत आहे, इथे काही साहित्य आहे, यातनं तुला पतंग बनवायची आहे. I know रुबेनमुळे आता क्राफ्टची सवय लागली असेल तुला, है ना?
भरपूर भरपूर.
सो बघूया आज कशी पतंग बनते. बाय the way, ही तुमच्या मालिकेतल्या कलाकारांनी बनवलेल्या ह्या पतंग आहेत.
किती छान,
अजिंक्यनी ही बनवली आणि ती एताशानी बनवली.
किती सुंदर बनवले, खूप छान.
पण जरा आता मालिकेतल्या कॅरेक्टरमध्ये जाऊन कॉम्प्लिमेंट आहे, बघूया दोन गोष्टींना. ही एताशाची आहे.
ही ना सागरिकाच्या दृष्टिकोनातून, म्हणजे माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे सागरिका, म्हणजे जमलं तर आपलं, नाही तर बाजूला नेऊन फेकलं. तर हे मला जमलंय, म्हणजे हे मला आवडलेलं आहे. आणि हे मल्हार आहे ना, हा म्हणजे हा माझा भाऊ आहे ना, तर भावाच्या सगळ्याच गोष्टी आपल्याला आवडतात. तर हिच्या बाबतीत जरा थोडा मी खडूस आहे, म्हणजे हिच्या बाबतीत तसंही, म्हणजे खलनायिका ही नायिकेच्या विरोधातच असते. पण तरी चल, आजचा दिवस मकर संक्रांतीचा आहे, गोड गोड बोललं म्हणजे त्यातलं ठीक आहे, म्हणजे अजून बेटर होऊ शकलं असतं, बट ठीक आहे चालेल.
म्हणून जरा गोड बोलूया.
त्यातल्या त्यात काय डोळे बिळे काढले तर जरा बरे गोल काढलेले आहेत, अजून डेकोरेटिव्ह झालं होऊ शकलं असतं, ठीक आहे, पण एवढं काय चांगलं आहे.
खडूस <laughs> खडूस.
आणि हे तर माझ्या भावड्याने खूपच छान केले, अतिशय सुंदर आहे. म्हणजे बहीण आहे ना, कोण म्हणजे बघ ना, कला जशी आपण म्हणतो, जशी बहिणीमध्ये तशी त्याच्या भावामध्ये, तिच्या भावामध्ये उतरलेली आहे. आणि आता मी एक वेगळंच काय तीर मारणारे बघूया आपण आता.
आता बहीण बघूया, सागरिका जी बघूया आता काय करतात. पण काय तुला सागरिकाच म्हणणार आहेत का कॅरेक्टरची वेगळी ओळख आहे?
ॲक्च्युली कॅरेक्टरची वेगळी ओळख आहे तायडी.
म्हणजे घरामध्ये प्रत्येक घरामध्ये जी बहीण असते तिला सगळे नावाने कोणीच हाक मारत नाहीत. बघ, खूप ठिकाणी बघितलं असेल, तायडे ए तायडे अशी हाक मारतात. समहाव मला हे आवडलंय. म्हणजे मी खूप ठिकाणी असं बघितलंय माझ्या मैत्रिणींच्या घरी, पण नावाने हाक नाही मारत, तायडी म्हणतात. हे कुठेतरी नाव किंवा हे काय म्हणतात त्याला, टोपण नाव आपण म्हणतो ना घरामध्ये, ते खूप आपलंसं करणार आहे असं मला वाटतं. रिलेटेबल असेल लोकांसाठी की तायडी घरातली अशी असते किंवा तायडी हाक मारणं म्हटल्यावर ए हिला पण तायडी हाक मारतात. सो खूप रिलेटिव्ह असं मला वाटतं आणि मला ते नाव खूप आवडलं आहे.
सुरुवात झालेली आहे पतंग बनवायला.
तर मी अशी कलाकारी खूप घरी करत असते. रुबेनला काही ना काहीतरी प्रोजेक्ट्स देतात.
But he is good at art, Ruben.
हो, आवडतं त्याला. पण मुलांचं कसं आहे माहिती आहे का, त्याचं एज असं आहे ना की ते करायला बसले की मग ते तासन तास उठणार नाहीत, पण बसेपर्यंत करा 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 असं असतं. पण त्याला ना तो क्राफ्ट आणि तो ना ते आजकाल स्केच खूप छान काढतो, मस्त काढतो. मी त्याला म्हटलं की तुला ज्याच्यात आवड आहे ते तू कर. सो तो ते
माधवीने रंग पण असा भन्नाट निवडलाय एकदम.
बघ ना साडी आणि मग सगळ्याला मॅचिंग.
बांगड्या, कानातले, ब्लाऊज सगळ्याला मॅचिंग.
तर आता तरी आमची गट्टी जी आहे सिरियलमधली खूप छान जमलेली आहे. नुपूर म्हणजे तशा जिच्यासोबत ओळख होतीच माझी, काम नाही केलंय, बट I believe की जिथे आपण काम करणार आहोत किंवा ज्या सेटवरती ज्या ग्रुपमध्ये काम करणार आहोत तो ग्रुप असं छान असणं किंवा एकमेकांशी चांगलं जमणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही तसे छान राहतोय आणि मजा मस्ती करतोय, कुठलेही हेवे दावे नाही आहेत. आणि मुळातच मला तुला माझा स्वभाव माहिती आहे, मला सेटवरती हसत खेळत असलेलं वातावरण जास्त आवडतं. कोणाशी न बोलणं वगैरे हे मला मुळातच आवडत नाही, कारण की आपण सेटवरतीच जास्त असतो घरी असण्यापेक्षा. त्यामुळे सगळ्यांशी मिळून मिसळून राहायला तसंही आवडतो. सो आम्ही खूप मजा मस्ती त्या दृष्टीने आत्ता सुरू केलेली आहे.
हे बघा, घरी क्राफ्ट बनवायची प्रॅक्टिस असण्याचं उत्तम उदाहरण. कात्री बाजूला ठेवून ती सरळ हाताने फाडतीये तो पेपर.
Yes, Pro.
Pro pro.
आणि तर काय प्रो व्हायलाच लागणार ग, दुसरा आपल्याकडे पर्यायच नाहीये.
पण आहे ना माधवी, आधी तू जे कॅरेक्टर केलंस किंवा आधीही तू स्टार प्रवाहाबरोबर काम केलंयस, एकदा ना एक प्रकारचं कॅरेक्टर आपण प्ले केलं की ती छाप असते आपल्यावर आणि मग ना ते ब्रेक करून काहीतरी नवीन कॅरेक्टरमध्ये जाणं, त्याला नव्याने आपलंसं करणं आणि ते पोहोचवणं हा टास्क आहे. मला सांग, तुझ्या सोबतीनीच्या बाबतीमध्ये काय तुला सरेंडर मुमेंट वाटली की तुला असं वाटलं की नाही यार, ही केली पाहिजे मालिका आणि याच्यात आपण आता काहीतरी वेगळं करू शकतो. शालिनी जे काही कमवलंय ते तर आहेच ऑब्व्हियसली, पण अजून एक नवीन वेगळी ओळख करू शकतो.
खूप चांगला प्रश्न विचारलास. मुळातच माझ्यासाठी काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेला शालिनी करून झाल्यानंतर खलनायिकेच्या बऱ्याचशा छटा ऑलरेडी त्याच्यामध्ये येऊन गेल्या होत्या. मग ती वेडी झालेली असो, चांगली असो, शहाणी असो, ती गावातली कोल्हापुरातली असो किंवा मग ती अमेरिकेवरून आलेली असो, सगळ्या छटा त्याच्या करून झालेल्या होत्या. सो मग गंमत अशी झाली की आता उरलंय काय, खलनायिकेमध्ये मी वेगळं काय करू शकते. त्यावेळेला मध्यंतरीचे काही रोल्स माझ्याकडे आले. त्यावेळेला माझं असं आलं की खलनायिका जर परत करायचं असेल तर मग ते शालिनीपेक्षा वेगळं दिसलं पाहिजे, शालिनीपेक्षा वेगळं असलं पाहिजे. तर हा विचार मी ऑफकोर्स केला. पण जेव्हा मी हे कॅरेक्टर ऐकलं ना, त्यावेळेला सगळ्यात आधी माझ्या मनामध्ये प्रश्न होता, हे कॅरेक्टर करताना काहीतरी USP मला त्याच्यामध्ये सापडला पाहिजे, की काय आहे शालिनीपेक्षा वेगळं ह्याच्यामध्ये. तर तो USP मला सापडला आणि माझं असं आलं की चलो ये अभी नया चॅलेंज आहे, शालिनी आवडलेली आहे तशीच तायडी आवडायला पाहिजे, यासाठी आपण 100% प्रयत्न करणार आहोत.
आणि हे खूप खूप आपल्यासाठी सुद्धा चॅलेंजिंग असतं ना, की एक भूमिका किंवा तिचं ते एक वाक्य आणि जे काही म्हणजे ती व्हिलन व्हिलन वाटते, त्याच्यामध्ये नो व्हाईट अँड ती ग्रे आहे तर ती ग्रेच आहे, व्हाईट नाही आहे का ब्लॅक नाही आहे. आणि ना हेच नवीन कॅरेक्टरमध्ये टिकवून ठेवणं सुद्धा टास्क आहे, की पहिलं सगळं पुसायचं आहे आपल्याला.
बरोबर. आणि ती एक मोठी जबाबदारी असते दर्शना, की हे कॅरेक्टर सुद्धा लोकांना तितकंच आवडलं पाहिजे, तेच करते.
नाही तर असं वाटतं की तेच करते.
सो माझा ऑलवेज प्रयत्न असा असतो की इतके वर्ष बघितल्यानंतर लोकांना काय वेगळं केल्यावर आवडू शकतं. सो सुरुवातीचे काही एपिसोड्स आपण चाचपटत असतो की अरे काय कसं वाटतंय बघूया आपण, बघूया बघूया आधी करूया करूया. सो मी पहिले काही एपिसोड प्रेशरमध्ये असते, मी इतकं इझिली घेत नाही, काय खलनायक आहे ना मग आवडेलच लोकांना, हा कटकारस्थान करते म्हटल्यावर लोकांना आवडतंच.
आता हे काय जमेल आपल्याला
तर तसं नाही आहे ते, इतकं ग्रँटेड आपण लोकांना घेऊ शकत नाही. हे असे वेगळ्या पद्धतीचे मी डोळे करणार आहे याचे, असे आणि असे चौकोन.
चौकोनी. पण ते तू जे काही बोलता बोलता करतेस ना, कमाल आहे. वा वा.
अगं किती घाईघाईमध्ये आदल्या दिवशी प्रोजेक्ट दिलेला असतो, एखाद तास उरलेला असतो, तर त्याच्यामुळे ती आता सवय लागलेली आहे मला.
की पटापट बनवा आणि द्या आता. तुझ्या पतंगीला तिने सगळ्यात जास्त मार्क दिलेत, म्हणाली की
मी म्हटलं बहीण आहे ती भावाची बाजू घेणारच. ओके,
म्हणून नाही, पण पतंग चांगली कोणाची आहे खरं सांग.
खरं सांगू नुपूरची, सॉरी.
मी जातो मग आता. हाय.
हां, तर मी
हाय
नाही, हा सोन्या
बघ, मी काहीतरी वेगळं करण्याचा सोन्या, मग त्याला रोज गुड मॉर्निंग करतात सगळे, त्याला, मला नंतर आधी त्याला.
सोन्या, हा ए तुला आवडला का? तुला आवडलाय का अजिंक्य सोन्या? कमालीचं काय
फेवरेट आहे सगळ्या सेटवर, सगळ्यात जास्त फेवरेट कुठलं कॅरेक्टर आहे तर तो सोन्या आहे.
सोन्या आहे. वा. आणि ती पण म्हणाली की मला पहिल्या ह्याच्यातच आवडलेला आहे तो आणि मी मिरवते त्याला घालून सेटवर.
आणि जास्त करून दीप तुझा मित्र जो आहे, ह्याच्या मित्राचा रोल जो केलाय ना, म्हणजे माझं असं झालं की अरे काय म्हणजे एवढं त्याने तर त्याच्या म्हणजे साधारण एक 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 किस्से त्याच्याबद्दल रंगवलेले आहेत की तू म्हणजे माझं असं आलं अरे यार म्हणजे हा एक भाऊ, हा एक भाऊ.
त्याच्याबरोबर हो, म्हणजे बाकी सगळ्या पात्रांचं ठीक आहे, पण हा सोन्या कुठल्या सिच्युएशनमध्ये काय करेल ह्याच्यावरती खूप जास्त चर्चा होतात आमच्यामध्ये.
हा आपण हा एक थ्रिलिंग पॉइंट टाकूया की सोन्या काय करणार या मालिकेमध्ये आता.
आणि तुला माहितीये आमचा तर ग्रुप तयार झालाच आहे सिरियलचा, तर त्याच्यावरती नवीन आणल्या आणल्या याच्यावरती पोस्ट करते मी की आला माझा सोन्या परत आला किंवा नवीन आला शेवटी मला सापडला वगैरे असं काइंड ऑफ मी टाकते.
सागरिका ठीक आहे,
सगळे त्याच्यावर रिप्लाय देतात ग माझ्या सोन्यावर, सगळे, कोणी कंटाळा नाही करत.
पण आत्ता भावा बहिणीचं आहे ना आता बॅकस्टेज कसं आहे?
खूपच मजा येते आम्हाला. ऑलमोस्ट आता एक 8-10 दिवस झाला आम्ही एकत्र शूट केलं आहे आणि मल्हारला आयुष्यात सगळ्यात जवळचं कोण असेल तर ती त्याची तायडी आहे. तायडीच्या शब्दाबाहेर तो अजिबात जात नाही, कारण की त्या मल्हारच्या आयुष्यात अशी एक वेळ होती की जिथे त्याच्यासोबत कोणीच नव्हतं आणि अशा वेळी तायडीने त्याची साथ दिली आहे, तायडी त्याच्याबरोबर उभी राहिली आहे, त्यामुळे त्याचा तायडीवर खूप जास्त जीव आहे.
ओके. आणि ॲक्च्युली आहे ना की एक व्यक्ती बाहेरच्यांसाठी निगेटिव्ह असते, पण घरातल्यांसाठी ती आधी पॉझिटिव्ह असते, पण ती कदाचित निगेटिव्हमध्ये टर्न होऊ शकते. मल्हारच्या बाबतीमध्ये काय, कधी बहिणीचा राग येणार आहे त्याला नाही?
मला नाही वाटत मल्हारला कधी त्याच्या बहिणीचा राग येईल, जितका जीव आत्ता त्याचा तायडीवरती आहे ते बघता. खूप अवघड आहे खरं तर असं काही होणं. तर बघूयात पुढं काय होतंय.
इतक्यात तरी नाही, म्हणजे अजून तरी नाही, पण जेवढा जीव त्याचा दाखवलेला आहे तायडीवरती आणि तायडीचा भावावरती दाखवलेला आहे, तर तो शब्दाबाहेर अजिबातच नाही आहे माझ्या.
पण तू असं काय केलंस की ज्याच्यामुळे मला राग येईल पुढे जाऊन? असं काहीच नाही ना.
मी आत्ता सांगितलं, गंमत नाही का जाणार सगळी, मग लोक प्रेक्षक काय बघणार मग?
तुम्ही आधी काय बघणार 19ला? पण तुमची आधीपासून मैत्री होती की मालिकेच्या निमित्तानं नव्याने झाली आधी?
मग नाही, आमची मैत्री अशी नव्हती, बट आता ॲक्टर आम्ही एकाच फील्डमध्ये असल्याकारणाने आम्ही एकमेकांना ओळखत होतो. त्याच्या बायकोला मी खूप चांगली ओळखते, शिवानीला, कारण की तीच आणि माझी ओळख फार वर्षांपूर्वी अशी झालेली होती आणि मध्ये मध्ये आम्ही भेटतो. बट आणि आम्ही एकत्र असं काम नाही केलं, रादर एका फिल्ममध्ये केलंय, पण एकत्र नाही.
आम्ही एका सिनेमात काम केलंय, पण एकत्र काम नाही केलंय. पावनखिंडमध्ये आम्ही एकत्र होतो.
पावनखिंडमध्ये.
हां.
तर त्याच्यामुळे आम्ही आता फिल्मच्या वेळेला पण I think त्यावेळेला प्रीमियरला पण भेट नव्हती झाली, बट आम्ही ऑफकोर्स एका फील्डमध्ये असल्या कारणाने आम्ही एकमेकांना खूप चांगले ओळखत होतो.
हे जे मगासपासून आपण टाळत होतो लेस लावायचं, ते शिवधनुष्य माधवीनेच उचललेलं आहे.
पण ते वेगळ्या पद्धतीने लावते मी, मग माझी पद्धत वेगळी.
ते चिकटवणं हा टास्क आहे.
ही पद्धत आमची ट्राय करून झालेली आहे, त्या पद्धतीने नाही होते.
चल हो, कसं काय शक्य आहे?
<laughs> अगं ते नाही चिकटत आहे.
नाही चिकटत
हो का? मग वेगळं काहीतरी करते, थांब मी.
बरं ठीक आहे, you continue. Bye bye.
आहेच तिला. Ajinkya, thank you so much. हे तू नवीन करतेस का काय?
हां, नवीन काहीतरी करते. छान.
काय भयंकर क्रिएटिव्हिटी आहे ही.
अगं मी लहान असताना, आता पटकन विषय निघाला म्हणून सांगते, लहान असताना मी आईकडे हट्ट करायचे की मला पॉकेट मनी पाहिजे, मला पॉकेट मनी पाहिजे, मला पॉकेट मनी पाहिजे. सगळ्या माहिती माझ्या मैत्रिणीकडे पॉकेट मनी असतो, मला पॉकेट मनी देत नाही, मला पॉकेट मनी देत नाही. आई म्हणाली, आपल्याला मी पॉकेट मनी वगैरे देऊ शकत नाही तुला, पाहिजे असेल स्वतः कमव, हे पॉकेट मनी. मी ते खूपच मनावर घेतलं. माझं असं आलं की नाही, मग मी पॉकेट मनीसाठी मग मी काय करू शकते? मग मी त्यावेळेला ग्लास पेंटिंग करायचे, लोकरीचं तोरण विकायचे पॉकेट मनीसाठी.
पॉकेट मनी
आणि मग मी ग्लास पेंटिंग्स वगैरे असे विकून मग क्राफ्टचं काही असेल, वेगळं काही करता येत असेल तर तसं करून ते विकायचे आणि मी माझा पॉकेट मनी सोडायचे. आणि कॅलेंडर पण विकायचे मी.
आणि तेव्हा जी घेतलेली मेहनत आहे ती आत्ताशी पण
मग आहे उपयोगाला येते.
वाया जात नाही काही शिकलेलं.
काही आयुष्यात कधीच नाही, कधीच नाही. सो ती एक गंमत आयुष्यातली आहे की जेणेकरून, आणि मुळातच क्राफ्टिंग वगैरे हा विषय मला पहिल्यापासून आवडतो आणि आवड असल्याशिवाय तू नाही काही करू शकत.
घरी झालेत का लाडू बनवून, का बनवायचेत अजून?
नाही, आज बनवणार आहे.
बनवणार आहे स्वतः पण शूटिंगमधनं वेळ काढून.
हो, आता मी हो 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 आई मला फरमाईश आलेली आहे, आई मला तिळगुळाचे लाडू बनवून दे. तर म्हटलं देते बनवून.
रुबेनला सांगितलंस की नाही नवीन मालिकेबद्दल काय म्हणणं आहे त्याचं? त्याने लास्ट टाइम तुला कॉम्प्लिमेंट दिली होती ना शालिनीसाठी.
मला म्हणाला, तू परत विलनच करतेस, ठीक आहे चांगलं करतेस.
अरे बापरे.
हा का, हे काय कॉन्ट्रास्ट, विलनच करते, ठीक आहे चांगलं करतेस म्हणजे अच्छा बरोबर, नाही तर तू वाईट करते म्हटलं मी समजायचं मी वाईट करते म्हणून. पण त्याला हे बघितल्यावरती त्याला आवडलं, म्हणजे अरे आई छान आहे प्रोमो म्हणाला तो, मस्त वाटतंय, पण तू परत विलनच का करतेस असा प्रश्न त्याने विचारला मला. तर मी त्याला म्हटलं पिल्लू हे बघ, बहुतेक ना मी विलनचा रोल केलेला लोकांना जास्त आवडतो, तो डिमांड आहे म्हणून म्हटलं मी तो रोल करते, पण ते सगळं खोटंच असतं ना. म्हटलं बरोबर हे तुला कळतंय ना, म्हटलं तो रोल आहे म्हणून मी तसा करते. तर नवीन आल्यानंतर तो विचारतो मग मला सेटवर कधी घेऊन जाणार आहेस, मला सेटवर यायचंय. म्हटलं सगळं करू आपण.
झाली का पतंग?
ऑलमोस्ट.
ऑलमोस्ट. ती जिद्द काही हारत नाहीये लेस लावायची, त्याला चिकटत नाहीये लेस, सांभाळात.
काही करून लेस लावणार.
सो अशा प्रकारे पतंग तयार झाली आहे आणि आम्ही काम कमी केलंय, ती टेबलालाच आम्ही स्टेपल करून टाकली आहे डिरेक्ट.
येस, म्हणजे उगाच नको ना इकडे हवेने इकडे ते, हां नको.
उडाला इकडे तिकडे उडाला. पण हे सागरिका हे कॅरेक्टर करताना माधवी कोणत्या कोणत्या गोष्टींकडे जाणीवपूर्वक लक्ष देतेस तू आता नव्याने?
हां. कुठे हे कॅरेक्टर शालिनीसारखं वाटू नये. शालिनीची एक वेगळी छाप प्रेक्षकांच्या मनात ऑलरेडी आहे आणि मला खात्री आहे की याची पुढचे काही वर्षानुवर्ष ही शालिनी लोकांच्या लक्षात राहणारी आहे. सो कुठेही ती रिलेट नाही झाली पाहिजे. आणि ऑफकोर्स प्रत्येक वेळेला आपण काय वेगळेपण देऊ शकतो याचा विचार आहे. परत ज्या वेळेला ही सागरिका ज्या लोकांशी गोड आहे त्याचं ते कन्व्हिक्शन येणं गरजेचं आहे. निगेटिव्ह रोल करणाऱ्या ज्या वेळेला पॉझिटिव्ह बोलतात अनेक पात्रांशी, त्यावेळेला त्या जर निगेटिव्ह म्हणजे त्या जर खोटं वाटलं गोड बोलताना तर ते फसल्यासारखं होईल. सो मला असं म्हणायचं आहे की जिथे मी गोड आहे तिथे मला खूप कन्व्हिक्शन दाखवायचं आहे आणि जिथे मी निगेटिव्ह आहे तिथे कन्व्हिक्शन दाखवण्याची फारशी मला प्रयत्न करावा लागत नाही, ते दिसतंच, म्हणजे ते मी तसे रोल केला असल्या कारणाने. बट माझ्यासाठी टास्क आहे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन्ही कॅरेक्टर्स ह्याच्यामध्ये असल्या कारणाने मला तो प्रवास पुढे नेताना कुठेही लोकांना तो खोटेपणा नाही वाटला पाहिजे, जे काही ते सगळं जेन्युइन वाटलं पाहिजे. आणि ऑफकोर्स म्हणजे लुक वगैरे हे सगळं होत राहतं, पण लुकपेक्षा सुद्धा तुम्ही दिसताय कसे त्यापेक्षा सुद्धा त्या भूमिकेची छाप लोकांच्या मनात कशी पडते हे जास्त महत्त्वाचं आहे. लुक विसरला जाईल पण काम कायम लक्षात राहील.
येस. आणि ना नवीन वर्षाचा पहिलाच सण येतोय मकर संक्रांती, आणि नवीन वर्ष म्हटलं की आपण रिझॉल्युशन्स, गेल्या वर्षीच्या चुका परत होऊ नये असं बरंच काय काय ठरवतो. तुझं काय विजन बोर्ड आहे 2026?
माझं विजन बोर्ड ॲक्च्युली दरवर्षी एक असतं, ठरलेलं असतं. नवीन वर्षाला छान welcome मी करते, भरभरून मेहनत करते, काम करते, पण सायमल्टेनियसली माझ्या फॅमिलीला मी वेळ देते. काही टूर प्लान्स प्रत्येक वर्षी मी करते. आता ह्या वर्षी पण मी काही प्लान्स केलेले आहेत, ते मला करायचे आहेत. बट ऑफकोर्स कधीही कुठल्याही क्षणी थांबायचं नाही, पुढे चालत राहायचं. कुठलीही सिच्युएशन येऊ दे, निचरा कचरा मागे टाकायचा, त्यातून वाट काढत आपण पुढे जात राहायचं. व्यक्ती आयुष्यात माणसं वेगवेगळ्या प्रकारच्या येतात, व्यक्ती तशा प्रवृत्ती म्हटल्यासारखं, त्यातल्या योग्य माणसांना योग्य एनर्जीजना आपल्यासोबत ठेवायचं, चुकीच्या एनर्जीजना लगेच बाजूला काढून टाकायचं, जराही वेळ न घालवता. आणि always think good, always pray चांगल्या गोष्टींसाठी. स्वतःबद्दल विचार करताना सुद्धा मी चांगलाच विचार करते, इतरांचा मी फार विचारच करत नाही, पण माझ्याबद्दल स्पेशली मी चांगलाच विचार करते आणि हे मी दरवर्षी ठरवते. वेगवेगळे संकल्प असतात, तसा ह्या वर्षीचा माझा असा संकल्प आहे की यावर्षी रुबेनला ज्या गोष्ट ज्या जिथे दाखवायचे त्याला, काही काही टूर्स त्याला अपेक्षित आहेत की आई मला इथे जायचं आहे, मला तिथे जायचं आहे, त्या मला यावर्षी कंप्लीट करायच्या आहेत.
क्या बात, खूप मस्त आणि खूप मजा आली पुन्हा एकदा तुझ्याशी गप्पा मारून Madhavi. Thank you so much आणि मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा तुला. All the very best.
तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ खा, गोड गोड बोला, निरोगी राहा आणि ऑलवेज पॉझिटिव्ह राहा.
Thank you.
Thank you, thank you.